हार नाही आणलेले आहे आणि ज्या वेळेला तुम्ही कार्यक्रम करता तेव्हा हार वगैरे आणले पाहिजे.
ठीक आहे.
अखंड विश्वाला सत्य, अहिंसा, सदाचाराची शिकवण देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. आज आमची अक्का म्हणजे आमची आत्ते shobha sitaram kamble हिचा 80वा बड्डे असा आम्ही वाढदिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत इथे.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. नास्ति मे
नमो बुद्धाय.
जय भीम. त्यांना जरा विनंती आहे की 2 मिनिटं जर कोण शुभेच्छा देणार असेल तर त्याने पण त्या शुभेच्छा द्याव्यात.
विश्वाला शांती देणारे भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब
शॉर्टकट मध्ये, शॉर्टकट मध्ये.
सर्वांनी बसून घ्या.
आंबेडकर, महिलांचे उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले आणि महाराष्ट्राचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमाला अभिवादन करून आमचे तेरवण बौद्धवाडी
स्वाभिमानी क्रांती मंडळ.
स्वाभिमानी क्रांती मंडळ या क्रांती मंडळाचे सर्व सभासद कार्यकर्ते, आणखी आज आमच्या मेवणीचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. मौजे दसूर बहुजन विकास मंडळ मुंबई या मंडळाच्या तर्फे आणि माझ्या घर कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. 80 वर्ष चालू आहे, ते 100 वर्ष गाठो ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द पुरे करतो. जय भीम.
जय भीम.
जय भीम.
स्वाभिमानी क्रांती मंडळ तेरवणच्या आजी माजी पदाधिकारी, मुंबई ग्रामीण सर्वांना जय भीम. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व
जय भीम.
प्रतिष्ठित पाहुणे मंडळी.
प्रतिष्ठित पाहुणे मंडळी, सर्वांची कोणाची नावं घेत नाही, या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्वजण. आज आमची अक्का या 80व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि पुढील आयुष्य ते यापुढे असेच सुखाचे आणि आनंदाचे घालवणार आहे. तत्पूर्वी मी सांगू इच्छितो, या आमच्या घरामध्ये सध्या आता हे आमचे जे राजापकर म्हणा, तेरवणकर, आम्ही बापेरकर, या तीन घरांमध्ये आता वयस्कर म्हणून एक जुनी जाणती महिला, आई, माता, बहीण म्हणून जे कोण आता हयात आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने हे संपूर्ण तिचं जे आयुष्य 80 वर्षाचं होतं, मला पूर्वीचं आयुष्य सांगता येणार नाही, पण मी लहानपणापासून जे बघतोय, लग्न झाल्याच्या नंतर त्यांचं त्या पनोरकर पासून ते आता हे बापेरकर संपूर्ण 5 भावंड आणि त्यांची मुलं, त्यांच्या सुना नातवंड काय ती सांभाळत आहेत. सासरची सांभाळत आली. आम्ही तेरवण, आम्ही जे भाऊ आहेत आमचे तात्या वगैरे, विजय, हे सगळे बाबल्या तात्या, महिला तात्या, हे सगळ्यांशी एकत्र नातं जोडून आजपर्यंत ही सुख दुःख सगळं वाद विवाद जे काय असेल ते तिने बघितलेलं आहे. तिचा अनुभव खूप दांडगा आहे आणि ह्या अनुभवातून आज ती या वर्षापर्यंत आलेली आहे. आणि सगळ्यांचं जे काय आहे ते तिने बघितलेलं आहे. आम्ही जे काय त्या चार पिढ्या, तिने 3-4 पिढ्या बघितलेल्या आहेत आता. आणि या पिढ्यांचा आशीर्वाद तिच्या सगळ्यांना लागो, या पिढ्यांना, एवढंच बोलतो. आणि पुढचं आयुष्य सतायुष्य हो हीच इच्छा भगवंताचरणी, आणि निरोगी आणि दीर्घायुष्य लागो एवढं बोलतो. आणि स्वाभिमानी क्रांती मंडळाच्या वतीने, माझ्या वतीने आणि सगळ्यांच्याच घर कुटुंबाच्या वतीने पुढील आयुष्य निरोगी आणि सतायुष्य जावो. जय भीम.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
जय भीम.
उपस्थित पाहुणे मंडळी, प्रथमतः थोर महापुरुषांच्या विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज अनायासे म्हणजे दोन दोन कार्यक्रम घडले आपल्याकडे की त्यांनी लग्न केलं, त्याचे नवीन मिसेस सगळ्यांना इकडे गावी दाखवण्यात आले आणि त्याच कार्यक्रमामध्ये एक आनंदाचा क्षण खरोखरच म्हणजे असा विचारात घेण्यासारखं की आता एवढी मुलं नातवंड आहेत, पण ते कोण आठवण करतील न करतील, पण त्यांनी ती आठवण करून तिचा आज 80वा बर्थडे करतायत अक्काचा. तर एक मनाला पण आनंद वाटतं की बरं वाटतं की काहीतरी नातवांनी चांगलं केलं आहे. तर या अक्कासाठी माझे स्वाभिमानी क्रांती मंडळ तेरवण या मंडळाचे सर्व पदाधिकारी किंवा महिला या सर्वांच्या वतीने या अक्कांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे माझं राजापकर कुटुंब यांच्याकडूनही त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुढील आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो एवढ्या शुभेच्छा देऊन मी इथे थांबतो. जय भीम.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारत घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई, माता झाशीची राणी, माता जिजाई आणि थोर पुरुष रामजी बाबा या सर्व थोर वीर पुरुष आणि मातांना विनम्र अभिवादन. स्वाभिमानी क्रांती मंडळ मुंबई आणि ग्रामीण या मंडळाचे हाजी माजी पदाधिकारी सभासद, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्रमाला बड्डेचा कार्यक्रम आणि आज नवीन आमचे सभासद तेजस यांचं मुंबईला लग्न झालं आणि त्याने आपल्या पत्नीचा सर्वांना परिचय करून दिलेला आहे, आपल्या सौभाग्यवतीचा सर्वांना परिचय करून दिलेला आहे आपल्या ग्रामीण मंडळाला. आम्ही मुंबईचे ग्रामीण मंडळ, मुंबईचं मंडळ तिथे होतोच. आणि आज योगायोगाने असं झालं की हे दोन्ही कार्यक्रम हे आनंदाचे आहेत, हे त्यांनी योग घडून आलं. आज आपण बापेरकर, राजापकर आणि तेरवणकर ही तीन घरं स्वाभिमानी क्रांती मंडळ या मंडळाचे एक संघटना आहे. पण आज ही तीन घरं मी नेहमी सांगत असतो, बापेरकर असले, राजापकर असले, तर हे जे तेरवणकर आहेत, सच्चित म्हात्रे, विजय म्हात्रे, सुभाष म्हात्रे, बाबल्या, दीपक, हे त्यांचे पूर्वजांचे राजापकर माझ्या आईचा आणि गंगाबाई आम्ही म्हणायचो रामचंद्राच्या आईला, गंगाबाईचे हे जे वडील होते ते या तेरवणकरांच्याच घराण्यातले. आणि हे मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो, जरी आम्ही राजापकर असलो, बापेरकर असलो, तरी ही प्रॉपर्टी तेरवणकरांच्या वचनावर शंकर राजापकर आणि तुकाराम बापेरकर हे घर जावई करून घेतलेले आहेत त्यांना, कारण त्यांना मुलगा नव्हता म्हणून. आणि आता गंगाबाईच्या दोन बहिणी होत्या, एक ताई आणि एक गंगा. ताई नट्याला दिलेली होती. मी जास्त वेळ घेत नाही, जास्त वेळ बोलणार नाही. शांताच्या विषयी सांगायचं झालं तर शांताचं लग्न झाल्यानंतर तिच्या तारुण्य वयातच तिचा नवरा निघून गेला. आणि नवरा निघून गेल्यानंतर त्यांचं आपण त्यावेळेला म्हणायचो की पूर्वी लोक म्हणायचे की याला मूठ मारली, मूठ मारली नाही, त्या बिचाऱ्याला अटॅक आला होता. ज्या वेळेला तिचं लग्न तो मुंबई, ज्या वेळेला तिचा नवरा अटॅक आला मुंबईवरून आला, त्यावेळेला शांता इकडे होती तेरवण गावामध्ये. आणि थोड्या वेळाने फोन करतो हा मीटिंगमध्ये. ज्या वेळेला शांताचा नवरा सीताराम त्यांचं नाव, ते मुंबईवरून आले आणि तिथे लोक सांगत ते सांगतो, आम्ही तिथे बघायला नव्हतो. आणि बोजा घरात टाकला, अटॅक आला, तिथेच बिचाराचा प्राण गेला. शांता इकडे होती माहेरात आणि तिथून एक माणूस आला आणि माझा भाव त्याचं नाव भाई सदाशिव, म्हणजे प्रदीपचे वडील. ते शांताला घेऊन इकडे त्यांनी गपचूप शांताला सांगणार कसं, तुझा नवरा आता निघून गेलाय, मृत्यू पावलाय, सांगितलेलं नाही. आणि शांता मग सांगायची, माझ्या भावाच्या म्हणजे माझ्या दादाच्या मागून ही चालायची पुढे, तर म्हणे ते माझ्या पायातली जडवी पडत होती, जोडवी पडत होती. आणि तिच्या तारुण्य वयात तो निघून गेला. नंतर मला माझ्या माहितीप्रमाणे जे तिच्या भावाने सांगितली ती सांगतोय, मी स्वतः नाही सांगत आहे. नंतर त्याने विचारलं होतं भावाने, हे तुझं तारुण्य वय आहे, मूल नाही, बाळ नाही, काही नाही. तिचा दुसरा घर बघून देण्याचा विचार होता. राजाराम होता ना, राजाराम, त्याने विचारलं होतं, असा राजाराम मला बोलला होता. पण तिने सांगितलं नाही, मला असंच राहायचं आहे. आता तिने काय केलं, तिने आयुष्य असंच काढलं, तारुण्य. आता तिचं 80 वर्ष वय झालं, पण तिने दोन्ही घरं पकडून ठेवली, माहेर पण आणि सासर पण, दीर पण आणि भावाची मुलं पण. आता तिथं एवढ्या फॅमिलीमध्ये आता ही दोनच भावंड आहेत, ही 5 भावांची बहीण होती. त्या अशा परिस्थितीत तुम्ही कुटुंबाने, भाचे असतील, नातवंड असतील, भाव असतील, वहिनी असतील, ताई असतील, सुना असतील, त्या सर्व कुटुंबाने जो एक तिला आनंद दिला, तिला काय ज्या लोकांची मुलं आहेत ते आई वडिलांचे बड्डे पण करत नाही, आई वडिलांचे सांभाळ पण करत नाही. आणि तिच्या मुलं वगैरे नसताना संपूर्ण बापेरकर फॅमिलीने संपूर्ण, मी आता कुणाची नावं घेत नाही, जो तिला एक आनंद दिला ना, उत्साह दिला, असाच ते तिला उत्साह द्यायचा. आणि एक तर मागे मी ऐकलं की तिथे हार्टचा प्रॉब्लेम झाला होता, त्यावेळेला पण तुम्ही चांगले प्रयत्न करून ती आज त्या परिस्थितीत पण बैलांच्या मागून धावते, ती घाबरत नाही जीवनाला. अशा परिस्थितीत ती अजून काम करते. आणि जसा तुम्ही आता सांभाळ केलात, तिचे ते पुतणे पण आहेत तिकडे, दिराची मुलं, ते पण चांगले आहेत, कारण तिथं दोन्ही घरं सांभाळलेली आहेत, तिचे परिचित आहेत. आता सर्वांनी तिचा सांभाळ करावा आणि तिला असाच आनंद दरवर्षी तुम्ही तिचा बड्डे चांगल्या आनंदात करा. आणि आमच्या स्वाभिमानी क्रांती मंडळ मुंबई आणि ग्रामीण यांना आमंत्रित करा. हे पुढील जे वर्ष आहे तिला सुखसमृद्धीचं, यशाचं आणि सर्व कुटुंबाचं प्रेमाचं जावो आणि ती निरोगी राहो अशी भगवंतांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मी स्वाभिमानी क्रांती मंडळ मुंबई ग्रामीण, भारतीय महासभा, the Buddhist society यांच्यातर्फे बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 88 यांच्या वतीने, त्याचप्रमाणे BIT चाळ क्रमांक 1 1 यांच्या वतीने आणि राजापकर कुटुंबियाच्या वतीने, पवार कुटुंबियाच्या, कदम कुटुंबियाच्या, लोके कुटुंबियांच्या आणि गमरे कुटुंबियांच्या, कांबळे कुटुंबियांच्या वतीने या शांतीला निरोगी राहो असे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
बॉर्डर्स घे पूर्ण.
दोघांनी पण पानं खाल्ले.
थांब रे जानू, थांब. अण्णा
हा, भाऊ बहिणी
इथं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
हात लाव फक्त, हात लाव, हात लाव असा.
हात लावा आणि इकडे बघा. हा
इकडं बघ, अशी अशी राहा, अशी
हा हा, इकडे बघा.
कॅमेरा काढ ना तुझा जरा.
इथं पण birthday celebration. आता कोणी बोलायचा नाही.
हा हा, एक व्हिडिओ मध्ये बघा. हा, इकडे बघा, इकडे बघा.
वहिनी या.
हा, इकडे बघा.
थांब जरा, थांब.
हा, थांबा, तसंच थांबा.
इकडं बघ.
हा, ठीक आहे, चला इकडे बघा.
मामी जवळ राहा, मामा जवळ राहा, अजून जवळ जा.
जवळ राहा, जवळ. हा हा, बस इकडे बघा.
झालं चल, झालं तर.
हा हा, बघा इकडे.
ए काय बोलू सुद्धा.
हा, इकडे बघा. थांब. हा. पान दिलं असतं त्याच्या बदली चाललं असतं. होय होय.
काका जवळ राहा रे.
थांबा, इकडे बघा. हा
चालूच नाही कॅमेरा जरा इकडे.
थांब. हा हा, इकडे बघा.
या आमचा केक सोबत.
हा हा, ये थांब.
ए ताई, ताई
अरे केक, अरे ती एवढा कधी खाल्ला नाही केक तिने. होय.
लाव पण आधी धर.
ये पान खाल्लं होतं की.
हा हे घ्या.
हा, आलं आलं.
अरे भरपूर खाल्ला ना आज.
मग अरे फोटो काढ, फोटो काढा. हा, इकडं इकडं बा ये.
इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा. अहो इकडं बघ,
हा
दाखव फक्त ऍक्शन.
हे भरपूर जा मग.
हा.
तू काढला फोटो?
हा.
स्टेटस चल, आम्ही केक नाही बरोबर.
ए नको एक एवढा नको. ते राहता येईल. थांब एक मिनिट थांब.
आता मी नाही लावलं.
हा, हा, चल लावू दे, चल.
आता त्यांचं हे करूया.
हा तर मी आता येतो.
संपलाय का?
घे पायानंतर.
पाय पड.
आशीर्वाद घे, आशीर्वाद घे.
घेतला हे काय?
असं कर, असं असं कर.
घे नको.
असं कर.
घे नको.
असं कर.
आणि माझा आणि अक्काचा.
असं कर, हे बा, असं कर. असं कर.
हा घे, आता म्हणतात.
हे असं कर. हे दोन बोटं अशी काढ, अशी बाहेर. हे दोन बोटं अशी ठेव.
तर इकडे हे अक्काचं काय स्वॅग चालू आहे, स्वॅग आहे.
असं कर, असं कर, असं. हा,
अरे काय स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, स्पायडर हात वर.
हा, कर, असं कर.
हे पोर्ट्रेट मध्ये, पोर्ट्रेट मध्ये आहे. घे इकडे बघा. थांबा. थांबा अक्का.
हा, जोरात.
घे.
आपण नंतर ना काढू. कधी नंतर काढू.
आता या ठिकाणी कोणी बोलू नका तुम्ही, आपण हात खायचं काम. या ठिकाणी सचिन म्हात्रे आता मला बोलले की माझ्या आईचं उद्या वर्षश्राद्ध आहे. प्रथम
बाहेरचे लोक दिसले नाही मग अशी. इकडं काळोखात बसलो. होय, काळोखात बसलो. हे इकडे बघा रे, शॉर्टमध्ये दाखवणार आहे. वर बघ, शॉर्टमध्ये म्हणजे ह्या आत्ताच्या शॉर्टमध्ये हे काय आलं, मध्येच आलं, मध्येच आले नाडी. होय, इकडं बाहेर बसलो.
क्रीमवाला घे, क्रीमवाला. वरती क्रीम दिसली पाहिजे.
पण इथे चुलीत येत आहे.
गिफ्ट दिलेलं आहे.
बुद्धविहारात घेताय का?
हा, बुद्धविहारात.
भाऊ.
बोला.
बुद्धविहारातच घ्यायचं.